iNews अठ्ठावीस मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
बारदानाचा दरवाजा, साल्हेर ग्रामपंचायतीचा भोंगळा कारभार चव्हाट्यावर, विकासाच्या प्रतीक्षेत असलेल्या गावकऱ्यांची निराशा. एकीकडे जागतिक वारसा स्थळात समाविष्ट होणाऱ्या साल्हेर किल्ल्याच्या परिसरातील गावकरी विकासाची वाट पाहत आहेत, तर दुसरीकडे साल्हेर ग्रामपंचायतीच्या भोंगळ कारभाराचे अत्यंत लाजिरवाणे चित्र समोर आले आहे. ग्रामपंचायत कार्यालयाच्या मुख्य दरवाजावर बारदान, पोत्याचे कापड लावून तात्पुरते संरक्षण करण्याची वेळ प्रशासनावर आली आहे, ज्यामुळे येथील कारभार किती उदासीन आणि असंवेदनशील आहे हे स्पष्ट होते. नेमका वाद कशाचा? साल्हेर ग्रामपंचायतीमध्ये सरपंच पदाच्या कार्यकाळातून गेलेल्या ग्रामसेवकांमध्ये गेल्या चार महिन्यांपासून पदभारावरून वाद सुरू आहे. या अंतर्गत वादातून ग्रामपंचायत कार्यालयाच्या तुटलेल्या दरवाजाच्या दुरुस्तीकडे पूर्णपणे दुर्लक्ष करण्यात आले आहे. या वादातूनच पंचायत समितीचे विस्तार अधिकारी देशमुख यांची प्रशासक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे, पण तरीही वाद मिटलेला नाही. सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर. ग्रामपंचायत कार्यालय पूर्णपणे मोडकळीस आले असून दरवाजा तुटलेला असल्यामुळे रात्रीच्या वेळी कुलूप लावले तरी दरवाजा उघडाच राहतो. हा प्रकार समोर आल्यानंतर तुटलेल्या दरवाजाला बारदान लावले असल्याचे दिसून आले. कार्यालयातील महत्त्वाचे दस्तऐवज, लेखाजोखा, सात पाढऱ्यांचा कागदपत्रे, सीसीटीव्ही कॅमेरे आणि टीव्ही यांसारख्या वस्तू पूर्णपणे असुरक्षित आहेत. रात्रीच्या वेळी चोरी झाल्यास याला जबाबदार कोण, असा थेट प्रश्न ग्रामस्थांनी उपस्थित केला आहे. गावकऱ्यांमध्ये संताप. विकासाचे स्वप्न पाहणाऱ्या साल्हेर येथील गावकऱ्यांनी या भोंगळ कारभाराबद्दल तीव्र संताप व्यक्त केला आहे. तुटलेल्या दरवाजाला दोन तीन दिवसांपासून कुलूप लावले तरी दरवाजा उघडत असल्याने वरिष्ठांनी या प्रकरणाची तात्काळ चौकशी करून दोषींवर कारवाई करावी, अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. हा प्रकार प्रशासकीय उदासीनतेचे उत्तम उदाहरण असून विकासाच्या नावाखाली गावकऱ्यांच्या मूलभूत सुविधांच्या ठिकाणीही दुर्लक्ष होत असल्याचे यामुळे दिसून येते. संवाददाता अशोक शांताराम शिंदेची रिपोर्ट.